विदर्भ आवाज, आवाज तुमचा आमचा.
आपतूर ग्रामपंचायतीत शासन योजनेत बनावट सहीचा घोटाळा, गावकऱ्यांचा उसळला संताप, ग्रामसेवकांनी चौकशीचे दिले आश्वासन. umred तालुक्यातील आपतूर ग्रामपंचायतीत शासनाच्या बांधकाम मजुरांच्या योजनेत मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. ग्रामसेवक राजेश्वर लडके यांच्या बनावट सही व शिक्का वापरून काहींनी योजना लाटल्याचा धक्कादायक प्रकार ग्रामसभेत समोर आलाय. गावकऱ्यांचा संताप ग्रामसभेत उसळला असून ग्रामसेवकांवर रोष व्यक्त करण्यात आला. मात्र याबाबत ग्रामसेवकांनी स्पष्ट केलं की सही आणि शिक्का त्यांचा नसून बनावट आहे, तर दोषींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत umred तालुक्याअंतर्गत येणाऱ्या आपतूर गावी. तर या ठिकाणी आज हे जे आपतूरचे गावकरी आहे ग्रामपंचायत कार्यालयासमोर एकत्रित आलेले आहे. या गावकऱ्यांच्या काही समस्या आहेत, तर त्या समस्या आपण जाणून घेऊया. आपलं नाव
मिलिंद हरिदाजी ढोणे.
काय झालं आज या ठिकाणी तुम्ही सगळे एकत्रित येण्याचं काय कारण आहे?
कारण असं आहे साहेब की आमच्या गावचे जे आहेत दोन नंबरी, त्यांनी असं प्रकरण केलं आहे की ग्रामसेवकचे डुप्लिकेट ग्रामपंचायतचे सिक्के आणि डुप्लिकेट सही हे तयार करून जे पेटीसाठी फॉर्म भरले त्याच्याकडून प्रति व्यक्ती फॉर्म दोन दोन हजार रुपये घेऊन त्याला पेटी फॉर्म भरून दिले आणि सामान मिळवून दिलं.
पेटी फॉर्म हा काय प्रकार आहे? कशाची पेटी?
पेटी फॉर्म म्हणजे बांधकाम विभागातर्फे आहे.
अच्छा, म्हणजे मजूर लोकांना शासनातर्फे जी योजना आहे त्यामध्ये घोळ झाला असं आपलं म्हणणं आहे.
हो, शासनातर्फे योजना आहे, घोळ झाला म्हणणं आहे बिलकुल. Kitchen set
अच्छा, असे किती लोकांनी असे बोगस फॉर्म भरले आहे?
आता जवळपास असतील ना साहेब शंभर.
अच्छा, तर आता तुमची काय मागणी आहे?
मागणी काय त्याच्यावर कठोर कारवाई व्हावा. आज आज समजा शेतीचे भाव चालले करोडानं, एखाद्याची बहीण सैन नाही देत आहे साईन, उद्या ग्रामपंचायतच्या मृत्यूचा दाखला सुद्धा बनवून देऊ शकतो तो व्यक्ती, राईट?
त्यांची चौकशी करण्यात यावी. हम्म, अच्छा, वेगळ्या पद्धतीने, चुकीच्या मार्गाने.
का वेगळ्या पद्धती डुप्लिकेट चुकीच्या मार्ग पन्नास हजार रुपये घेतले समजा, कोण नाही देत बनवून का, ती बहीण मेली, खतम का.
हम्म. तर आता आपण या ग्रामपंचायतचे जे सचिव आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया या संदर्भात काय विषय आहे नेमकं. तर आपल्या सोबत आहेत या ग्रामपंचायतचे ग्रामसचिव, तर आपण त्यांच्याकडनं या संदर्भात जाणून घेऊया की नेमकं काय आहे, त्यामागचं जे काही आहे आरोप लावले गावकऱ्यांनी त्याच्यात तथ्य आहे की नाही ते यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
पेटी फॉर्म मध्ये घोळ झालाय अशी या गावकऱ्यांची म्हणजे तक्रार आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बरं, नाही, मी कोणत्याही प्रकारच्या अ, इमारत बांधकाम कामगारच्या फॉर्मवर मी सही केलेली नाही.
मग ते काही फॉर्म दाखवत आहे त्याच्यावर तुमचा सही शिक्का ते आहे असं म्हणत आहे, तर त्या मग अच्छा, म्हणजे ती खोटी सही आहे.
ती माझी सही नाही, खटी सही आहे ती, आणि ते शिक्के पण आमच्या ग्रामपंचायतमध्ये नाही.
मग आपण त्या संदर्भात ज्या लोकांनी ते केलं त्यांच्यावर काय कारवाई करणार?
मला शुक्रवारला माहीत झालं, मी शनिवारला सुट्टी होती, रविवारला सुट्टी होती, स्वतः काल सोमवारला मी, आज माझी मासिक मिटिंग होती आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची एक गटाची मिटिंग घेतली होती आम्ही. आता ही मिटिंग झाल्यानंतर माझी एक umredला कार्यशाळा आहे, ती झाल्यानंतर मी इमारत बांधकाम कामगारच्या ऑफिसला रानबोडी येथे जाणार आहे आणि तिथून माझ्याकडे फक्त दोनच लोकांचे पुरावे आले आहेत, एक राहुल देशपांडे आणि मनोज मेश्राम. ह्या अजून किती लाभार्थी असे आहेत की त्याच्यावर माझ्या खोटे सही शिक्क्या केल्या आहेत, त्याची मी इतंभूत माहिती आज मी घेणार आहे आणि ते आणि ते माहिती घेतल्यानंतर मी त्यांच्या नावाने एफ आय आर दाखल करणार आहे.
ते उघड होणं गरजेचं आहे.
माझं नीता अमित मोरे, मी ग्रामसंघाची अध्यक्ष आहे. तर ते जे भांड्याचा जो स्टॉ भेटत आहे सेट महिलांना, हो पेटी, ते नरेगामधून भेटत आहे.
काय समस्या आहे आपली? पेटी. हम्म.
पण बायला बा ज्या महिलांना फॉर्म भरले होते त्या महिलांकडून कोणाकडून दोन हजार अडीच हजार अशी मागणी करत आहे आणि ज्याने दिले त्याला भेटले बी दोन हजार.
अच्छा, म्हणजे जी व्यक्ती फॉर्म भरून देत आहे ती त्याचे पैसे मागत आहे.
हा नाही नाही भरून दिला आहे त्यांना, पण जो पेटी भेटत नाही आहे आजपर्यंत, तरी भेट पेटी आणण्यासाठी दोन हजार अडीच हजार सतराशे अशी मागणी करत आहे आणि दिले बी ना काही महिलांना घेतल्या बी.
हा, मागणी करणारी व्यक्ती कोण आहे? पैशाची मागणी कोण करत आहे?
आत मागणी करणारे आता जे ज्याच्यावर आता जे मुद्दा उचललाय तोच व्यक्ती आहे, त्याचं नाव मला पण नाही माहिती व्यवस्थित म्हणून. आणि तेच महिला सांगत होत्या माझ्याकडे, म्हणून काही महिला माझ्याकडे आल्या होत्या का कसं बा.
आपल्यासोबत सरपंच आहेत या ग्रामपंचायतचे, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र आनंदरावजी देशमुख आहे. मी आपतूर गावचा सरपंच आहे आणि आमच्या याच्यामध्ये हे जे फार्म आहेत आपले
मजूर कामगारांना
मजूर कामगाराचे जे फार्म आहेत त्या फार्मवर आम्ही दहा बारा जे हे आहेत नियम आहेत त्या नियमाले तुम्ही लोकांना सांगितलं आहे का ते नियम तुम्ही घेऊन त्यानुसार तुम्ही ते आणा, अर्ज हे पत्र कागदपत्र बनवून आणा आणि त्या त्यानंतर सह्या दिल्या जाते. तर ग्रामसेवक तसे काही कोणी आणले नाहीत आणि त्या काही सह्या ग्रामच्या ग्रामसेवकनं दिल्या नाही त्यांना. आता ते काही लोक माझ्याकडं स्वतः फार्म घेऊन येते का तुम्ही ग्रामसेवकला मागून द्या मागून द्या. मी दोन तीनदा फार्म साहेबाकडे आलो आहे घेऊन, पण यांनी त्याच्यावर फार्म सह्या केल्या नाही. त्यांना मी वापस केलं का हे तुम्हाला ग्रामच्याचे जे काही कागदपत्र आहेत, जे काही तरतुदी आहेत त्या तुम्हाला पूर्ण करावं लागेल आणि त्यानंतरच ग्रामसेवक आपल्याला त्या फार्मवर सह्या देतील. त्यांनी काही ते माझ्याकडे दुसऱ्यांदा फार्म घेऊन आलेही नाही आणि काही मागितल्या नाही सह्या.
असे किती लाभार्थी आहेत तुमच्या ग्रामपंचायत?
असे माझ्याकडे दोन चार जण आलते. एक लेमन देशमुख आलता, नाव आहे तो पोरगा, तो एक आलता. असे दोघं तिघं जण आलते माझ्याकडे. त्यानंतर मग ते आलेच नाही.
बरं, हा जो घोळ झाला आहे फॉर्ममध्ये, हे म्हणतात की त्यांच्या सह्या नाहीये पण फॉर्मवर सह्या आहे, तर त्या अनुषंगाने आता आपण काय पाऊल उचलणार आहात?
हो, तो पाहिलं ना, दो दोघां जणांचे फॉर्म आले आहे त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्यावर सही पाहिली यांना, तर त्या फॉर्मवर सही डुप्लिकेट जशान तशी आहे, परंतु जो सिक्का त्यांनी बनवला तो सचिव ग्रामपंचायत आपतूरचा आहे आणि यायचा सिक्का आहे ग्राम अधिकारी ग्रामपंचायत आपतूर असा तो त्याच्यामुळून ते लक्षात येऊन राहिलं.
अच्छा, म्हणजे कोणीतरी व्यक्ती आहे त्याने हे सगळं केलं आहे, तो ते ते नाव उघडवणे गरजेचं आहे.
केलं आहे त्यांना. हां हां आता तो कोण व्यक्ती आहे, काय आहे ते आम्हाला आता शोधावा लागेल. आता ज्यांच्याकडे ते फॉर्म सापडलेत आता त्यांच्याबद्दल आम्ही हे करू एफ आय आर आणि मग तो सांगेल कोणाकोण आणलं, काय आणलं, तर त्याच्यातून लक्षात येईल.
गावकऱ्यांना काही सांगायचं आहे तुम्हाला आता या संदर्भात? काही संदेश द्यायचा आहे?
तर या संदर्भात गावकऱ्यांना हेच सांगायचं आहे का आम्ही आता ते माहिती घेऊ, किती फॉर्मवर सह्या झाल्या, काय झाल्या, काय नाही. आता ग्रामसेवकला मी सांगितलंच आहे का त्या पहाबा म्हणून तिथून त्या कामगार योजना जे ऑफिस आहे त्यामधून पहा किती लोकांचे फॉर्म झाले, किती आलेत, काय आलेत, आणि त्यानुसार म्हणलं त्याचं नाव घेऊ आणि आपण पोलीस स्टेशनलाही फायर करू.
मी नरेंद्र कळंबे, आपतूरचाच एक ग्रामस्थ आहे. आमच्या आपतूरमध्ये हा प्रकार जो आहे हा खूप दिवसापासून होत आहे आणि हा एकच व्यक्ती नाही तर गावामध्ये आणखी एक दोन व्यक्ती आहेत जे अशा प्रकारचे अनलिगल कामं करत आहेत.
काय काय कामं केले जातात गावात अशी?
गावामध्ये पीक विम्याबद्दल जे सरकारी पैसा आहे त्याबद्दलही काही ना काही खूप लोकांच्या तक्रारी आहेत.
हम्म.
त्यानंतर आता धानाचं बोनस आलेलं होतं त्याबद्दलही खूप प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे फेरफार करून सगळ्यांनी आपल्या आपल्या नावानं पैसे उचललेले आहेत. ज्यांच्याकडे एक एकर शेती आहे त्यांनी तीन तीन एकराचे, चार चार एकराचे असे सुद्धा पैसे उचललेले आहेत. त्यामुळे याही विषयाची चौकशी व्हायला पाहिजे. तसंच हा पेटीचा प्रकारही आहे. म्हणून या पेटीच्या प्रकारामध्ये आता असं म्हणता येत नाही का ग्रामपंचायत सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व असू शकते, कारण त्यांचाही आता त्यामध्ये हे होत आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतचे काही मेंबर आहेत, सरपंच आहे किंवा चपराशी आहेत, यांचाही त्यामध्ये काही हातभार असू शकते. म्हणून या गोष्टीची लवकरात लवकर आणि उच्च स्तरावर चौकशी व्हायला पाहिजे तात्काळमध्ये, अशी आमची आपतूरवासियांची मागणी आहे.
अशी आपली मागणी आहे.
बस.